पाटील आपल्या बरोबर आहे. पाटील साहेब, आपण बघतोय की उस्मानाबादमध्ये कशा पद्धतीने पोलिसांविरुद्ध तिथल्या गावकऱ्यांमध्ये संघर्ष झालेला आहे, याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
या संपूर्ण घटनेची अतिशय गांभीर्याने मी दखल घेतलेली आहे. कालच त्या विभागाचा सोडून अन्य विभागाचा म्हणजे नांदेड विभागाच्या आयजीना स्वतः घटनास्थळी जाऊन संपूर्ण चौकशी करून दोन दिवसाच्या आत अहवाल देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्यांनी चौकशीही आज उद्या पूर्ण करून अहवाल द्यायचा आहे. या अहवालामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई केलेलं आपल्याला दिसेलच. एकंदरीतच त्या घटनेमध्ये गावकरी जखमी झाल्याचं प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे. त्याचबरोबर पोलीसही जखमी आहेत. नेमका हा प्रकार कशातनं घडला, अवैध दारू विक्रेत्यांना पोलिसांचं समर्थन होतं का, पाठिंबा देत होता का, याचीही चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. जे कोणी असे कर्मचारी आढळतील त्यांच्यावर कारवाई तर केली जाईलच, पण संपूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अवैध दारूच्या बाबतीत एक शोध मोहीम घेण्यात येईल. अन्य जिल्ह्यातले पोलीस सुद्धा तिथं पाठवण्यात येतील. जर कुणाच्या कार्यक्षेत्रामध्ये अशी अवैध दारू आढळली तर निश्चितपणाने त्या संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर ज्यांचा कोणाचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पाठिंबा आहे त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेली आहेत. या गावाला ही चौकशी प्रक्रिया असताना भेट देणं योग्य नाही. ही चौकशी प्रक्रिया पूर्ण होत आली की मी स्वतःही भेट देईन.
आबा, यात आणखीन एक मुद्दा आहे, जो संबंधित त्या गावातला नागरिक आहे तो प्रतिक्रिया देताना असं म्हणतोय की ज्या पोलिसांनी गावकऱ्यांना मारहाण केली त्यांनी मद्यप्राशन केलेलं होतं. आपण काय म्हणाले याबाबत? याबद्दल आपल्याला काही माहिती मिळू शकली का?
नाही, याबद्दल अद्याप माझ्याकडे काही माहिती नाही. चौकशी अहवाल अद्याप माझ्याकडे आला नाही. तो येईल त्याही अँगलने आम्ही चौकशी करू आणि असं असेल तर हे प्रकरण खूप गांभीर्याने बघू.
आणखीन एक मुद्दा, खर्ड्यातलं प्रकरण, पुणा ते खर्डा माणुसकी संस्थेचा जो लॉंग मार्च आहे तो खर्ड्यामध्ये पोहोचतोय, तिथे त्यांनी आज संसद घेणार असा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे, त्यांना परवानगी का नाकारण्यात आली?
नाही, या घटनेची आत्ताच मला माहिती मिळालेली आहे. मी स्थानिक पोलिसांच्या बरोबर चर्चा करीन. अनेक वेळा त्या गावामध्ये कुठला तणाव निर्माण होईन होऊ नये म्हणून पोलिसांना अशा भूमिका घ्याव्या लागतात. मी जरा माहिती घेईन आणि योग्य त्या सूचना देईन.
आबा, या सगळ्या याच्यामध्ये उस्मानाबादची घटना आपल्यापर्यंत पोहोचली आहे का? औसा या गावामध्ये एका विवाहित दाम्पत्याला मंदिर प्रवेश नाकारण्यात आलेला आहे, यामध्ये अठरा जणांविरुद्ध गुन्हे तर दाखल झालेत, पण कारवाई अद्याप अजून कोणावरती करण्यात आलेली नाहीये.
घटनेची माहिती अद्याप मी घेतलेली नाही, घेईन आणि जर गुन्हे नोंद झाले असतील तर पुढची कारवाई करायच्या सूचना दिल्या जातील. आणि कारवाई का केली नाही गुन्हे नोंद होऊन याबद्दल जर कोण दोषी असेल तर त्यांनाही जबाबदार धरण्यात येईल.
एक जाता जाता शेवटचा प्रश्न विचारतो, गृहमंत्री म्हणून नाही पण माणूस म्हणून, दलित अत्याचाराच्या अत्याचाराच्या घटना राज्यात काही केलं थांबताना दिसत नाही, ही व्यथित करणारी बाब वाटत नाही आपल्याला?
निश्चितच ही व्यथित करणारी बाब आहे आणि अशा कुठं घटना घडत असतील, दलितांना दुय्यम वागणूक दिली जात असेल, ॲट्रॉसिटीच्या केसेस होत असतील तर त्याची दखल घेतली पाहिजे आणि तातडीनं कारवाई केली पाहिजे. ह्या शासनाच्या स्टँडिंग ऑर्डर्स आहेत. जर कोणी शासनाच्या सूचनेचं पालन करत नसेल तर दाखवून द्यावं. संबंधितांनी सरकारकडे थेट माझ्याशी संपर्क साधावा, आम्ही कारवाई करू.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर आर आर पाटील गृहमंत्री हे आपल्याबरोबर होते फोन लाईनवरती, त्यांनी आश्वासन दिलेले. आपण तिन्ही घटनांच्या बाबतीत त्यांच्याशी बोललोय. दलित अत्याचाराची घटना असेल किंवा आता आपण बघतोय की उस्मानाबाद उस्मानाबादमध्ये घडलेली गावकऱ्यां गावकरी आणि पोलिसांमध्ये घडलेला लाठीमाराचा प्रकार असेल, याबाबत चौकशी करून जो अहवाल प्राप्त होईल त्यामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावरती कारवाई करण्याचं आश्वासन जे आहे ते आर आर पाटील यांनी आपल्याला दिलेलं आहे. या महत्त्वाच्या बातमीनंतर इथे आपण एक ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेक नंतर पाहूया.